या पाच राशींच्या मुली नवऱ्याला बनवतात श्रीमंत, पद, सन्मान, यशासह मिळतो अपार पैसा आणि धन. माणसाच्या आयुष्यात होणारी प्रत्येक गोष्ट ही त्या माणसाच्या नावावरच अवलंबून असते. नावावरून व्यक्तीच्या राशीविषयी सुद्धा जाणून घेता येतं. कोणत्याही व्यक्तीच्या राशीवरून त्या व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आपण जाणून घेतो आणि त्याचबरोबर त्या नावावरून भविष्याविषयी माहिती देखील मिळते. प्रत्येक माणसाची एक इच्छा असते की त्याचा विवाह अशा मुलीबरोबर व्हावा की त्या मुलींमध्ये काही विशेष गुण असावेत. असं म्हणतात जोडी ही देवानेच ठरवून दिलेली असते, त्यामुळे आपल्या नशिबात जे लिहिलं आहे तेच आपल्याला मिळणार असतं. शास्त्रामध्ये काही राशींच्या मुलींचा स्वभाव सांगितला आहे, ज्या खूप चांगल्या पत्नी बनवू शकतात. यांच्या घरात सुख, समृद्धी, सौभाग्य येते आणि या मुली त्यांच्या पतीसाठी खूप नशीबवानही असतात. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या राशींच्या मुलींविषयी, ज्या त्यांच्या पतीला श्रीमंत बनवण्यात मदत करतात. वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. शुक्र ग्रह हा धन, वैभव व आकर्षणाचा कारक आहे. या राशींच्या मुली खूपच जबाबदार तसेच मनमिळाऊ सुद्धा असतात. या मुलींना आर्थिक बाबींची खूपच समज असते. पैसे वाचवण्याची कला या मुलींमध्ये असते. त्यामध्ये त्यांचे घर नेहमीच आनंदाने भरलेले असते आणि घरात सुखशांती लाभते. कर्क राशी. कर्क राशीच्या मुली या खूप काळजी करणाऱ्या असतात. या मुलींना परिस्थितीची खूपच जाण असते. परिस्थितीनुसार त्या प्रत्येक गोष्टी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात. तेच नेहमी त्या मुली नेहमी त्यांच्या जवळच्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्या त्यांच्या जोडीदारावर खूप प्रेम करतात. आर्थिक व्यवहार हाताळणे त्यांना खूप चांगले समजते. याच्यामुळे अपार धर्म मिळते, तसेच त्यांच्या या जोडीदाराला सुद्धा यश मिळते. सिंह राशी. या राशीच्या मुली खूपच स्वाभिमानी आणि कमालीच्या आत्मविश्वासू असतात. या आनंदाने सर्वांना मदत करतात व आपलेसे करतात. यांच्या स्पष्ट व्यक्तिमत्वामुळे त्या सासरच्या लोकांच्या खूपच प्रिय असतात. त्या नेहमीच हसतमुख आणि मनमिळाऊ असतात. त्यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची देखील भरपूर क्षमता असते. पतीचे स्वप्न हे त्यांचे स्वप्न, पतीची इच्छा ही त्यांची इच्छा असं समजून ते त्या पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पतीला मदत करतात.
कुंभ राशी. कुंभ राशीच्या मुली ह्या खूपच स्वतंत्र विचार, हुशार आणि मनमिळाऊ असतात. त्यांच्यामध्ये आत्मविश्वासही भरपूर असतो. तसेच त्या दुसऱ्यांची मदत करण्यासाठी नेहमीच तत्पर राहतात. त्यांना नेहमी इतरांपेक्षा काही वेगळ्या गोष्टी करण्याची आवड असते आणि त्यात त्या यशस्वी देखील होतात. अशा राशींच्या मुली त्यांच्या पतीवर जीवापाड प्रेम करतात आणि नेहमीच आपल्या जोडीदाराला आर्थिक निर्णय घेताना मदत देखील करतात. मीन राशी. मीन राशीच्या मुली या अतिशय रोमॅन्टिक आणि आध्यात्मिक स्वभावाच्या असतात. त्या स्वप्न बघतात आणि ती पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूपच मेहनत घेतात. खूप भावनिक आणि जोडीदारावर विश्वास ठेवतात. जोडीदाराला नेहमीच अशा राशीच्या मुली साथ देतात. या मुलींना व्यवसाय आणि आर्थिक बाबींची देखील पूर्णपणे समज असते. त्या नेहमीच त्यांच्या जोडीदाराला आर्थिक सहकार्य करतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.